बरं. हा कोणत्या देशाचा नकाशा आहे रे? आपला भारत देश का माझा भारत देश? बरोबर, प्रत्येकाने म्हणायचं माझा भारत देश, बरोबर आहे की नाही? आता आज आपण काय काय शिकणार आहोत बघा. हे त्या पाट्या दाखवा सर्वांनी, त्या पाट्याला काय दिलं सर्वांना दिसू द्या. तर आपल्याला भारत देशाचा नकाशा तुम्ही वहीवरती, पुस्तकावरती पाहिलाय की नाही? उत्तर द्या सर्वांनी. हा, आता बघा, कोणताही नकाशा बघितला, पहिले इथे बघा, खाली दिसतो का ऊ? ए, सर्वांचं लक्ष आहे काय? बघा, इथे ऊ लिहिला दिसतो का? वरती बाण असतो, ऊ लिहिलेलं असतं, म्हणजे याला म्हणतात सूची, आपल्या दिशादर्शक आहे, बरोबर आहे की नाही? तर इकडे कोणती दिशा आहे सांगा मग या बाणानुसार? उत्तर दिशा दाखवतो, बरोबर आहे की नाही? कोणती दिशा आहे? पूर्व. आता आपल्या भारत देशाच्या शेजारी एकूण 7 देश आहेत. किती देश आहेत? बघा, इकडे वायव्य दिशेला बघा कोणता देश आहे? पाकिस्तान. कोणता देश आहे? ईशान्य दिशा. कोणती दिशा? ईशान्य दिशेला बघा कोणता देश आहे? चीन. नंतर दुसरे दोन लहान देश आहेत बघा, नेपाळ आणि म्यानमार. नंतर इकडे बघा, लांडगे सर दाखवत आहे, इथे जो आहे आहे बांगलादेश. कोणता देश? या दिशेला बांगलादेश आहे. नंतर बघा, भारताच्या सीमेला लागून जरी नसला तरी भारताच्या शेजारी आहे इकडे खाली. लक्ष आहे का चौथीच्या मुलांचं? दक्षिण दिशेला बघा हिंदी महासागर आहे. काय आहे? पश्चिम. मग जसं भारताच्या पश्चिम दिशेला अरबी समुद्र आहे, तसं महाराष्ट्राच्या पण पश्चिम दिशेला कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र आहे. समजलं का तुम्हाला? बरं, एकूण राज्य किती भारतामध्ये? 28. आणि केंद्रशासित प्रदेश 8. किती आहेत? 8. आपल्या भारत देशाची राजधानी कोणती आहे? दिल्ली का नवी दिल्ली? नवी दिल्ली, बरोबर. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची नीट आहे का? मुंबई आहे. कोणती आहे? मुंबई. तर आपण काय करणार आहोत? राज्यांचे स्थान आपल्या लक्षात ठेवायचे. पहिलं जे राज्य आहे ते आपण घेऊया, त्या ठिकाणी त्या मुलाने जायचंय. हा, म्हणजे तुम्हाला सर्व राज्यांचे स्थान कळेल की समजा आपल्या भारत देशामध्ये उत्तर प्रदेश कुठे आहे, राजस्थान कुठे आहे. हा, चला आता मी पहिलं राज्य तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही नकाशाचा अभ्यास केलाय ना? तुम्हाला घरून सांगितलं होतं, बरोबर आहे की नाही?
हा, इथे आता हिमाचल प्रदेशची पाटी कोणाकडे वाचा, जा लवकर पटापट जायचं. इकडे तोंड कर, लक्षात ठेवा. आता चला पुढे पंजाब. पंजाबची पाटी, पाटीवरती नाव वाचून ठेवा. हा, पंजाब त्याच्या शेजारी उभा राहील. बघा पंजाब कुठे, लक्षात ठेवा बरं का. हा, त्यानंतर चला उत्तराखंड. उत्तराखंड, उत्तराखंड कुठे आहे? बरोबर, एकदम योग्य गेला तू. हरियाणा. हरियाणा कुठे आहे? उत्तराखंडच्या शेजारी दिल्लीच्या बाजूला. पाटी सरळ धर. हा, चला पुढे राजस्थान. राजस्थानची पाटी कोणाकडे आहे? चला वेदांत. बघा राजस्थानचं वैशिष्ट्य माहिती आहे का तुम्हाला? कोण सांगतं राजस्थान बद्दल? हा, सांग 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 उभं राह. बरोबर सांगितलं. काय वाजा अनिकेतसाठी क्लॅप्स गो. क्षेत्रफळानुसार राजस्थान हे राज्य भारतातलं सर्वात मोठं राज्य आहे. चला गुजरात. गुजरात पाशी वा वा एकदम बरोबर गेला सार्थक, गुजरात. पुढे चला उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची कोणाकडे आहे? हा बघू बरं बरोबर जातो का? पटकन जायचं रे, वेळ जातो. उत्तर प्रदेश, व्हेरी गुड. थोडं इकडे सरकून जा. हा चला मध्य प्रदेश. मध्य प्रदेश कुठे आहे माहिती आहे तुम्हाला? महाराष्ट्राच्या वरती का खाली? मग आता सांगा, हे एवढे राज्य झाले, महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? दक्षिण का उत्तर? बरोबर, उत्तर दिशा वरती आहे की नाही? महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला, यांना म्हणतात उत्तरेकडचे राज्य सर्व आहे. पुढे बघा आता महाराष्ट्र. महाराष्ट्र शोधायला काही अडचण आहे का? काहीच अडचण नाही, कारण आपला महाराष्ट्र आहे. पाठी दाखव, पाठी सरळ धरा, पाठी सरळ धरा. महाराष्ट्राला उलट करतो का? हा, चला आता पुढे बिहार. पटकन चला बिहार, व्हेरी गुड. त्यानंतर झारखंड. बिहारच्या खाली झारखंड, दक्षिण. कर्नाटका, कर्नाटक, कर्नाटक, नाटक नको करू. हा कर्नाटक. गोवा, गोवा, गोवा. बरं आता मला सांगा गोवा राज्याचं वैशिष्ट्य कोण सांगतं बरं? गोवा राज्याचं वैशिष्ट्य हा म्हणजे सर्वात कमी, बरोबर. भारतातलं सर्वात छोटं राज्य क्षेत्रफळानुसार कोणतं आहे? गोवा. बरं पुढे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश तेलंगणाच्या खाली. चढे पटकन आंध्र प्रदेश. बरोबर आहे का? बरोबर आहे का मुलांनो? थोडं खाली सर, सर सर राज्य मोठे आहे ना, थोडं खाली सर. काय तेलंगणा पण खाली, कर्नाटका थोडं खाली खाली सर. हा बस बस. पुढे आता तामिळनाडू. तामिळनाडू कुठे आहे? शाबास, तिकडे दोन कर, तिकडे तिकडं. तामिळनाडू झाला. केरळ. केरळ इकडे तामिळनाडूच्या शेजारी, व्हेरी गुड. ओरिसा. ओरिसा, ओरिसा तिकडे आंध्र प्रदेशवर. हा तिथे, बरोबर बरोबर, व्हेरी गुड. बरोबर, तुम्ही नकाशाचा चांगला अभ्यास केला याचा अर्थ. पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल कोणाकडे आहे?
चल रे, चल रे लवकर. पश्चिम बंगाल, व्हेरी गुड. आता सिक्कीम. सिक्कीमला जागा राहील का बघा. आता थोडं ऍडजस्ट करून उभे राहा तुम्ही. सिक्कीम. हा, त्यानंतर अरुणाचल प्रदेश. वरच्या साईडने, वरून खाली येऊ द्या दक्षिणेकडे. सिक्कीम तिकडे. हा, अरुणाचल प्रदेश आला का? आसाम. आसाम, पटकन पटकन. आसाम नंतर लगेच नागालँड उभे राहा, नागालँड. हा, चले चले चले. हे आपल्या भारताचे राज्य आहेत हा.